भाजपची वर्ध्यात सेवाग्राममध्ये मंथन बैठक झाली... भाजपचे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते... मात्र भाजपच्या या मंथन बैठकीला ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांच्या नाराजीची चर्चा पुन्हा एकदा जोरदार सुरू झाली आहे... सेवाग्राममध्ये बैठक, सुधीर भाऊंची दांडी...
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आढाव्याची बैठक असल्यामुळे मला अजून काही कोण आलं कोण आलं नाही अजून काही माहीत नाही...
भाजपच्या मंथन बैठकीकडे सुधीर मुनगंटीवारांची पाठ.
कोणी नाराज नाहीये. काही लोकांचे कार्यक्रम होते, त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही. कोणी नाराज नाहीये.
मुनगंटीवारांच्या नाराजीच्या चर्चांना पुन्हा उधाण. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार दोन हजार चोवीसच्या सत्ता स्थापनेपासून नाराज असल्याच्या चर्चा आहेत... त्यांची नाराजी ते जाहीररित्या अनेकदा बोलूनही दाखवत असतात... आता मुनगंटीवारांच्या नाराजीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे... याचं झालं असं की भाजपची वर्ध्याच्या सेवाग्राममध्ये मंथन बैठक झाली... भाजपचे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते... मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मंथन बैठकीला दांडी मारल्यानं पुन्हा एकदा त्यांच्या नाराजीची चर्चा जोरदार सुरू झाली आहे... विशेष म्हणजे मागील आठवड्याभरापासून त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं जाणार अशा चर्चा सुरू आहेत. असं असताना त्यांनी भाजपच्या महत्त्वाच्या बैठकीला दांडी मारली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आढाव्याची बैठक असल्यामुळे मला अजून काही कोण आलं कोण आलं नाही अजून काही माहीत नाही.
चंद्रपूरची टीम तुम्ही तुमच्याच नेतृत्वात येईल असं वाटत होतं.
नाही, आखरी भारतीय जनता पार्टी आहे, जनता भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणि शहर अध्यक्षाच्या नेतृत्वात सर्व टीम येणार आहे, कारण पक्ष आहे आखरी. भाऊशी चर्चा करतो आता.
तर सुधीर मुनगंटीवार यांच्या नाराजीची चर्चा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी फेटाळून लावली आहे. कुणीही नाराज नाहीये, पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे ते महाराष्ट्राच्या बाहेर असल्याचं कळवल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलंय.
कोणी नाराज नाहीये. काही लोकांचे कार्यक्रम होते, त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही. कोणी नाराज नाहीये. कोणी नाराज नाहीये. काही लोकांचे कार्यक्रम होते, त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही. कोणी नाराज नाहीये.
भाजपच्या वर्ध्यातील मंथन बैठकीला सुधीर मुनगंटीवार यांनी दांडी मारली. मंत्रिमंडळातून डावलल्यापासून सुधीर मुनगंटीवारांच्या नाराजीची चर्चा सुरू आहे. अधिवेशन काळात मुनगंटीवारांनी आपल्या सरकारला धारेवर धरलं होतं. इंग्रजी कामकाज पत्रिकेवर आक्षेप घेत सरकारवर मुनगंटीवारांनी प्रश्नांचा भडीमार केला होता. मुनगंटीवार यांना विधानसभा अध्यक्ष केलं जाणार असा नुकताच सामनातून दावाही करण्यात आला होता.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस Sudhir Mungantiwar यांना महत्वाची मंत्रिपद देण्यात आली होती... त्यानंतर दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतही Sudhir Mungantiwar हे महत्वाच्या पदावर होते... मात्र दोन हजार चोवीस ला मुनगंटीवार यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं... त्यापासून Sudhir Mungantiwar नाराज असल्याच्या चर्चा आहेत... सेवाग्राममधील भाजपच्या मंथन बैठकीला दांडी मारून मुनगंटीवार यांनी आपली नाराजी पुन्हा एकदा दाखवून दिली आहे... मिलिंद अंडे, झी चोवीस तास, वर्धा.